पप्पा.
हा.
मम्मीचा डबा झाला का?
झालं का ग डबा तयार?
हा, झाला.
काय काय भाजी दिली त्याच्यात?
आज आहे ना सुकी बटाट्याची भाजी पिवळी आणि इडली सांबर आणि डोसा.
हा. दाखव.
इडली नाही दिली त्याला, इडली नाही, नाश्ता घेतली तेव्हा.
हा हा, सानू पण आली का? तिचं पाहिलं, आवरलं पण पटकन. पुस्तक वह्या.
आवरलं ते सर्व, पुस्तक बिस्तक भरेले.
दे लवकर.
बाटली भरेली, फक्त हे डोसे गरम गरम गरम.
हा हा ना, टाइम झाला, चाल चाल. तर मित्रांनो, माऊली चाललाय शाळेमध्ये, तर मी सोडवायला चाललोय आज. आज 4-5 दिवसानंतर आज ऊन पडलंय, म्हणजे आज पाऊस नाही सकाळपासून. तर आता माऊलीला सोडवायला मीच चाललोय. मोटरसायकलच घेऊन जातोय आज, आपली थार नाही नेत आज. आपली गाडी इकडे वॅगनआर पण अशीच उभी आहे खूप दिवसापासून. तिची बॅटरी पण लो झाली, त्याच्यामुळे गाडी काय स्टार्ट व्हायना ही. तर चला आता पहिले माऊलीला शाळेत सोडून येऊ, लय वेळ झालाय.
चला ना लवकर.
हा.
उशीर झालाय, जा आता. Bye bye.